मेकअप तर मी अजिबात काय सुद्धा केलेलं नाही, फक्त लिपस्टिक लावले, टिकली लावले एक. आणि कसलं दिसतंय?
चांगलं दिसतंय की. आम्ही म्हणते बाया कोणाच पोरगी इकडं आली इकडे.
साहब मतलब क्या दिख रही हूँ मैं, एकदम बवाल. आप लोग देख के, फोटोज देख के पागल हो जाओगे.
Hello everyone, good morning. तर स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे सॅटर्डे. मी सकाळी 8:30 वाजलेत, आता खूप लेट उठले मी, कारण आज काम नाही त्यामुळं. तर सकाळी सकाळी तुम्हाला माझं पारसं तोंड बघायला लागत असेल, पण मी ठरवलं आज की सकाळपासूनच व्लॉग बनवूया. तर आज सॅटर्डे आणि ऑफिसचं काम नसलं, सॉरी, तर आज सॅटर्डे आणि ऑफिसचं काम नसलं तरी पण मला बाहेरची जरा कामं आहेत. म्हणजे आमच्या रानात चालले खुरपणी, त्यासाठी मम्मी पप्पा कालपासून जात आहेत आणि आज मला पण जावं लागणार. म्हणजे एकतर जावं तर लागणारच आहे आणि मला जायचं पण आहे, असं दोन्ही आहे. तर ते पण तुम्हाला दाखवणार आहे आज मी व्लॉगमध्ये. रानामध्ये मस्त आम्ही छानपैकी जाणार, खुरपणार, दुपारी जेवण करणार आणि मी कदाचित लवकरच माघारी येईन. आणि त्यात आज एक काका येणार आहेत वायफायवाले, ते कनेक्शन बसवायचे, ते आल्यानंतरच मगच मी जाऊ शकते, तोपर्यंत नाही जाऊ शकत. तर कदाचित मम्मी पप्पा पुढे जातील, मी मागून जाणार. आणि त्यात नदीला पाणी, बघू आता कसं होतंय. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल, कारण हा व्लॉग म्हणजे एकदम हिरवा हिरवा सगळं दिसणार आहे तुम्हाला रानातलं वगैरे. तर शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हा बाबा आमचा कसा झोपला. हॅलो हॅलो म्हण, हॅलो. काय उठा, असं काय झाली? कोण आहे, कोण आहे रे? मांजर आलं वाटतं बघ. कुणाचं मांजर आलं? उठ उठ बघ. कॅमेरा चालू केल्यावर चांगल्या गोष्टी करायच्या त्या बाबा. हे असलं काय? आंघोळ नंतर करा तुमची, आहे का? पाऊस येतोय. आमच्या घरामागचं वातावरण दाखवते तुम्हाला. हे सगळी लोकांची रानं आहेत, आमचं एक पण नाही आहे. आणि हे आमचं घर आहे. आमची रानं आमच्या घरापासून खूप खूप लांब आहेत. हे सगळी दुसऱ्यांची आहेत. तर प्लॅनमध्ये थोडासा चेंज झाला आहे. मी जाणार होते रानात खुरपण्यासाठी, मम्मी पप्पा पुढे गेलेत. पण आमच्या घरी वायफाय कनेक्शन बसवण्यासाठी जी लोकं येणार होती ना, ती बोलली होती की लवकर येणार आहे, म्हणजे 11पर्यंत वगैरे येतील. पण त्यांना झाला आहे लेट. आता ते बोलत आहेत की आम्ही 2-3 वाजेपर्यंत येऊ. आणि मग प्रॉब्लेम असा आहे की मी जर गेले तर मग आता एकतर मी गाडीवर जाऊ शकत नाही, कारण नदीला पाणी आहे. आणि मग मी लांब आहे, 1-1.5 किलोमीटर लांब आहे आमचं रान. मी जर गेले तर मला माघारी यायला खूप वेळ येणार त्यांचा कॉल आल्यानंतर. त्यामुळे मी आता रानात जायचं कॅन्सल केलं आहे आणि मला घरीच थांबावं लागणार आहे. तर आता थांबून मी घरी काय करू ना, म्हणून मी असं ठरवलं की मी आता एक मस्तपैकी मम्मीची कपाटातली साडी काढते, छानपैकी नेसणार आणि फोटोशूट करणार आहे बस. आणि थोडेफार व्हिडिओज करणार, छानपैकी पोस्ट करायला होतील मला इंस्टाग्रामवरती. तर आता तेच करणार आहे मी, कारण काहीच नाही केलं तर माझा शनिवार असाच जाईल आणि मग मला ते नंतर वाईट वाटतं. तर मी आता तसं करते, मम्मीच्या साड्या बघते छानपैकी. चला.
ओके, तयार झाली आहे मी आणि ही साडी नेसले. म्हणजे मम्मीच्या 2-4 साड्या ट्राय केल्या, त्यानंतर मी ही साडी फिक्स केली. छान वाटली मला, जरा पिवळा कलर आहे छान. आणि ह्याचा मम्मीचा ब्लाऊज तर मला काही बसत नाही, त्यामुळे मी माझा हा घातला पिंकवाला दुसऱ्या साडीवरचा. आणि I think ते क्रॉस मॅचिंगमध्ये जाते, त्यामुळे छान वाटते. तर मेकअप तर मी अजिबात काय सुद्धा केलेला नाही, फक्त लिपस्टिक लावले, टिकली लावले एक आणि ओके, तर लिपस्टिक लावले, टिकली लावले आणि काहीच नाही केलं दुसरं. कानातले घातलेत आणि केस मोकळे सोडलेत, एवढंच केलंय. म्हणजे लिटरली पावडर काय मी मॉइश्चरायझर सुद्धा नाही लावलेला आहे, सकाळी जो लावलेला होता ना त्याच्यावरतीच आहे. तर तसंही फोटोमध्ये काही दिसत नाहीये, त्यामुळे एवढं काय नाही जाऊन होऊन जातं. तर आता तर पाऊस येतोय बाहेर, मी कसं फोटो काढणार आहे मला काय माहित नाही. म्हणजे पाऊस येतोय, नंतर थांबतोय, थोडंसं ऊन पडतंय, तर असंच चालू आहे. मग थोडासा पाऊस थांबला की पटकन जाऊन मी फोटोज आणि व्हिडिओज काढणार आहे. तर मी कशी दिसते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला साडी काही व्यवस्थित नेसता येत नाही, कसं तरी ट्राय केले मी. मध्ये मम्मी असती तर मम्मीने नेसवली असती, पण पूर्ण लुक तर दिसत नसेल तुम्हाला, फोटोज व्हिडिओजमध्ये दाखवेन मी. आणि कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा मला. बाय. आजीला विचारते कशी दिसते, कसलं दिसतंय,
चांगलं दिसतंय की. आम्ही म्हणते बाया कोणाच पोरगी इकडं आली इकडे गेली.
कुणाची पोरगी आहे? ओळखा ना, साडीत ओळखा ना,
कोणी बी बघ आता.
गोट्या पण ओळखा ना मला. ए का रे, अरे मी आहे, या.
तर मला जिथे फोटो काढायचेत ना तिथं माझा ट्रायपॉडच थांबना झाला. एवढं वारं सुटलंय ना, तुम्ही बघू शकता केस उडतायत माझी. तर मी ट्रायपॉड ठेवते ना, असा ट्रायपॉडलाच आहे आता मोबाईल, तर खालीच पडतोय. म्हणजे एवढं वारं सुटलंय, वाऱ्यामुळे खाली पडतोय. आता मी फोटो कसे काढणार आहे काय समजेना मला, कोण नाही आहे पण इथं फोटो काढण्यासाठी. I don't know, सगळा मूड खराब झाला राव. एवढी मेहनत घेतली, साडी नेसली छान आणि फोटो काढायलाच कोण नाही.
भाई साहब मतलब क्या दिख रही हूँ मैं, एकदम बवाल. आप लोग देख के फोटोज देख के पागल हो जाओगे. तर एवढं वारं सुटलंय एवढं की ट्रायपॉड माझा जागेवरती थांबतच नव्हता आणि तुम्हाला एकही केस माझा जागेवर व्यवस्थित दिसणार नाही, माझा पदरही व्यवस्थित दिसणार नाही. सगळे फोटो आडवे काढलेत मी, कारण कोणीच नव्हतं फोटो काढायला. ट्रायपॉड 10 वेळा खाली पडत होता वाऱ्यामुळं, तर मी सगळे फोटो आडवे काढले, त्यामुळे आडवेच पोस्ट करणार आहे. 5-6 जरी फोटो मिळाले तरी माझी जी एवढी मेहनत केली मी त्याचं चीज होऊन जाईल असं मला वाटतंय. तर असो, आता तरी मी चेंज करणार आहे. माझ्या बहिणीच्या मुली येत आहेत, त्यांना पिक करायला जायचंय मला दहिवडीला, तर मी चेंज करणार आहे. पुढे व्लॉग बनवेल नाही बनवेल माहीत नाही, त्यामुळे जर बनवला तर भेटू, नाही बनवला तर पुढच्या व्लॉगमध्ये भेटू. त्यामुळे आधी सबस्क्राईब करून घ्या आणि चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.